नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नागपूरसाठी मोठी बातमी आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विनोद गुडधे पाटील यांची काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव म्हणून नियुक्ती झाली आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या नेमणुकीला विशेष महत्व दिलं जात आहे. म्हणजे विनोद गुडधे पाटील यंदाची विधानसभा निवडणूक दक्षिण पश्चिम मतदारसंघातून लढवणार अशी जोरदार चर्चा आहे. ते दिलीप देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात लढवणार अशी जोरदार चर्चा असताना पक्षाने त्यांना संघटनेचं एक मोठं पद दिलं आहे. म्हणजे गुडधे यांचा दिल्लीकडचा प्रवास सुरू झाला आहे. म्हणजे एवढंच नाही तर आणखी बोनस सुद्धा आहे. हरियाणा राज्याचे पक्ष प्रभारी म्हणूनही त्यांची नेमणूक झाली आहे. हरियाणामध्ये येत्या 1 ऑक्टोबर रोजी निवडणूक आहे आणि तिथले पक्षप्रभारी म्हणून यांच्याकडे जबाबदारी आली आहे. म्हणजे विनोद गुडधे यांचे अच्छे दिन सुरू झाले आहेत असं म्हणायला हरकत नाही. गुडधे यांनी आपलं करिअर नगरसेवक म्हणून सुरू केलं आहे. अभ्यासू नगरसेवक, एक उत्तम संघटक, सर्वात महत्वाचं म्हणजे काँग्रेसमध्ये फार कमी पाहायला मिळते मिस्टर क्लीन. म्हणजे आतापर्यंत तरी विनोद गुडधे यांची ख्याती ही मिस्टर क्लीन म्हणून आहे आणि काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता, नेता म्हणून त्यांनी स्वतःची प्रसिद्धी, स्वतःची ओळख बनवली आहे. नुकतीच लोकसभा निवडणूक झाली, त्याच्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांच्यासाठी त्यांनी जोरदार मेहनत केली आणि त्याचा रिझल्ट मतदानात पाहायला मिळाला आहे. म्हणजे तिथे भाजपची म्हणजे फडणवीसांची लीड कमी झालेली दिसते. म्हणजे गडकरींच्या विरोधात विकास ठाकरे लढले होते, तर दक्षिण पश्चिममध्ये भाजपची लीड कमी करण्यात, म्हणजे गडकरीची लीड कमी करण्यात यांनी जोर लावला आहे. त्यामुळे एक आणि हे सोपं म्हणजे सोपं झालेलं नाही. भाजपचा दबदबा असलेल्या मतदारसंघात म्हणजे गेली 5 टर्म म्हणजे 25 वर्ष हा मतदारसंघ दक्षिण पश्चिम भाजपकडे आहे. आधी 2 टर्म तो पश्चिम मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा, आता दक्षिण पश्चिम झाला आहे. सुरुवातीपासून तिथं देवेंद्र फडणवीस आहेत, पण यावेळी प्रफुल्ल गुडधेंनी एक मोठं आव्हान देवेंद्र यांच्या पुढे उभं केलं आहे. राजकारणाची दिशाही बदलली आहे, समीकरणही बदलली आहेत. त्यामुळे गुडधे यांना म्हणजे अनुकूल वातावरण आहे. तसंही त्यांना पक्षाने फार आधीपासून सिग्नल दिला होता की हा मतदारसंघ तुम्हाला लढवायचा आहे. त्या हिशोबाने ते सुरुवातीपासून त्यांचं काम त्या दिशेने सुरू आहे. त्यामुळे आता देवेंद्र यांची कसोटी आहे. महाराष्ट्रात तर त्यांना आव्हान आहेच, पण आपल्या गावात आणि गावातल्या मतदारसंघात, स्वतःच्या मतदारसंघात जो हुकमी मतदारसंघ आहे तिथेही त्यांना आता टक्कर घ्यावी लागणार आहे. प्रफुल्ल गुडधे 10 वर्षापूर्वी म्हणजे 2014 मध्ये फडणवीसांशी याच मतदारसंघात लढले होते. त्यावेळी त्यांना 58,000 मार खावा लागला. 58,000 मतांनी फडणवीसांनी गुडधेंना हरवलं. त्या पराभवाचा वचपा काढण्याची संधी आता गुडधेकडे चालून येते आहे. त्यामुळे ही जी टक्कर आहे, ही जी निवडणूक आहे, ही चुरशीची होणार, अटीतटीची होणार, यात वादच नाही. दुसरं महत्वाचं म्हणजे गुडधे, प्रफुल्ल गुडधे यांचे वडील विनोद गुडधे पाटील हे स्वतः राजकारणात होते, पण भाजपमध्ये होते. दोन टर्म, दोन निवडणुका विनोद गुडधेंनी पश्चिम मतदारसंघातून जिंकले आहेत. नारायण राणे यांच्या मंत्रिमंडळात विनोद गुडधे हे राज्यमंत्री होते, पण पुढे त्यांचं भाजपच्या नेत्यांशी मतभेद झाले आणि विनोद गुडधेंनी राजकारणाचा पिच्छा सोडून दिला. मुलाकडे गादी दिली आणि मुलगा आता भाजपला धक्का देण्याच्या मूडमध्ये आहेत. त्यामुळे काय आहे, दक्षिण पश्चिममध्ये काय होतं, भाजपला धक्का मिळतो की गुडधे काही चमत्कार करतात, पाहूया आपण. तुम्हाला काय वाटते? देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात prafull guddhe Patil हे उमेदवार म्हणून तुम्हाला कसे वाटतात? देवेंद्रला हरवू शकतील गुडधे पाटील? कॉमेंट करा. नमस्कार.